आपल्याला निरोप यायला लागले तर इतके शांततेत आले शांततेत वापस गेले आपण पहिल्यांदा म्हणायचं शांततेत जायचं आणि शांततेत आरक्षण घेऊन ते शब्द खरा होईल का खोटा होईल खूप जणांना त्याच्यात शंका होते काय उद्रेक होतोय काय होतोय काय करतात आपण मला पोरांनी एकदा शब्द दिला की ते बदलत नाही सगळे शांततेत मुंबई आजार मैदाना गेले आणि शांततेत सगळे वापस पण आले त्याबरोबर सगळ्या समाजाचं प्रथम शांततेत आहे शांतते गेले त्या अगोदर त्यांचं मनापासून कौतुक आणि त्यांचं गेले जिंकून पण आहे कोणाला काय म्हणायचं सोशल मीडियाला कोणाला पत्रकार परिषदेत काय म्हणायचं यापेक्षा या, या शब्दाचा किती मोठा कायदा बनला याला किती विरोध झाला हे समजून सुद्धा गरजेचं आपल्या तज्ज्ञ मित्राशी सुद्धा आपण प्रत्येक जण ची करत जा की कायदा बनवला सरकारने सुद्धा पंधरा दिवस वेळ घातलेला आहे मोठमोठे तज्ज्ञ त्यांनी सुद्धा याच्यात उतरले होते कारण त्यांच्याच लोकांना आपल्याला हे सांगितलं की मोठमोठाले तज्ञ त्यांनी या कायदा बनवण्याच्या बाबतीत कायद्याच्या चौकटीत कोणता शब्द टिकण कोणता नाही टिकणार यासाठी विचार म्हणत त्यांनी पंधरा दिवस केलं ज्या कायद्याला जितका विरोध होईल किंवा कुठल्याही विषयाला विरोध होईल तितका विषय मोठा असतो नाही झाला तर असं समजायचं काय लक्ष द्यायचं त्याच्याकडं गावात आपल्या गावात सुद्धा झाला एखादा साधा विषय असला तर आपण काय पण मोठा विषय असेल तर सगळं गाव सक्रिय की ह्या विषयापासून किती फायदा होईल किती तोटा होईल तसं या कायद्यामुळं किती फायदा होणार आहे त्यामुळं समस्याला वाटतं की जितका विरोध करतो तितकं चांगलं म्हणजे विरोध करून जर ते काय झालं तर आपला फायदा नाही होणार त्याच्यासाठी विरोध करणाऱ्यालाही आपण आपलं शांततेच उत्तर द्या पण आपणही त्याला सपोर्ट करा सगळेजण त्या कायद्याला नसता ये एक बाजू बुड की कायदा करू नका किंवा असं कारण त्याचा आता कायद्यात रूपांतर होणार या अर्थ अधिवेशन अधिवेशनात कारण आधी आधी सूचना काढायला लागते आधी देश काढायला लागतो तरच त्याचा कायदा होतो कोणत्याही कायद्याचा नियमच त्यामुळं आता ते त्या दिवसात ते जितक्या हरकती घेतील तितक्याच आपण पॉझिटिव्ह हरकती आपण पण घ्या भले ज्यांना त्याच्यावर कायद्याच्या पद्धतीने हरकत घेता येते आमच्यासाठी हा कायदा पाहिजेच म्हणून ज्याला ते घेता येत नाही ते सोशल मीडियावरती त्याच्यावरती ताकद ठेवा की हा कायदा आमच्यासाठी आवश्यक आहे आम्हाला तो पाहिजे म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण रोज दबाव सरकारवर राहत होईल की याला आमच्या कायद्याला ज्याच्यात आमचं भविष्य ते थांबला नाही पाहिजे म्हणजे आपल्याला नंतर तर आम्हाला तर मिळाल्या एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र वाटप झाले राहिलेले दोन चार दिवसात गर्दीन किंवा त्याची प्रक्रिया होत राहणार आहे त्याच्या परिवारालाही मिळायला लागलेत इथंच आता एक येत की आले होते त्यांना काय पाचशे का काहीतरी प्रमाणपत्र सापडले होते तर, तर दोन हजार लोकांना मिळाले मोठ्या दिसत नाही तसं mm. परिवारालाही मिळायला लागले ला जातात प्रमाणपत्र आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदी नाही त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढे होता तर मग सगळे सूर्य जर शब्द घेतला तर ज्याची नोंद मिळाली त्यांनी एक शपथपत्र करून द्यायचं की माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं असं सात समाप्त ठरलं पत्र दिल्याच्या नंतर त्याची ग्रह चौकशी करायची त्याचा सोयरा आहे का नाही ग्रह सोयरा नाही निघाला तर त्याचं हृदय केलं तरी चालतं कारण खोटं काहीच करायचं नाही आपल्यासुद्धा कोणी मन मला आहे आणि कोणी पण घेईन दुसऱ्या राज्यातला सुद्धा म्हणून आपणही खरंच वागायचं आणि खरं असल्यावर घ्यायचं सोडायचं नाही मग ते किती कोणी आणि किती आला पडू खरं असलं की घ्यायचं सोडायचं सोडायचा नाही त्यामुळे स्वयंचा कायदा पारित पारित करणं त्याची आधी सूचना निघणं त्याचा आध्यादेश निघणं आपल्यासाठी खूप गरजेचं होतं आणि तो सगळ्याच्या समक्ष त्याचं राजपत्र निघाले राजपत्र निघणं हे विचित महत्वाचे अर्ज तातडीचे आज केलं जात दुसऱ्याला विचारू शकता राजपत्र हे काही कायद्याबद्दल करायचं असला काही तातडीची अंमलबजावणी करायची असली तर तो राज्यपालाच्या याने तामोल करावं लागतं त्या राज्यपालाच्या हे करावं लागतं त्याला मुख्यमंत्र्यांची शिफारस जावं लागते तो तो, तर राजपत्र राजपत्रित तो आदेश निघतो हा राजपत्रित आदेश आहे आपला याचा कायद्याचं रूपांतर होणार आहे तर तोपर्यंत आपल्याला सावध राहायचं कारण ही आधी सूचना काढणं सुद्धा सरकारवर घेतलेलं असत आता त्याची प्रक्रिया सगळी झाली आता थोडी राहिलेली राहिले म्हणजे झालीच ते सुरूच झालं आता आपलं मनाच आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुढं काय आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तुम्हाला विचार जो कालचा आदेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्याबद्दल त्याची अंमलबाजावा होऊन ज्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवावं असं मला वाटत पुन्हा एकदा सांगतो तुमच्या लक्षात था। <पुणारी> नसाल तर कायदा पाणी झालाय त्यात काही धुमत नाही पण हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये सरकार महत्वाचा नाही आपल्याला आपला समाज महत्वाचा आहे कायदा पाय त्यालाय पण त्यापासून मिळालं नुसता तो कागद राहू आहे सगळ्या सोयांचा कायदा झाला पण फायदा नाही झाला त्याचा उपयोग काय जसं की एक जून दोन हजार चार हो रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झाला आता त्याला अठरा वर्ष झाले त्याचा काहीही उपयोग झाला काहीच कायदा मानला तरी उपयोग नाही मग तो केला कशा काय कायदा करायला समाधानी सरकारचा आपण कौतुक सुद्धा मराठा समाधानी केलं तेवढं झाला त्याच्यासाठी ते कौतुक केलं पण त्या कायद्याचा उपयोग अंमलबजावणी होणार एका समाजासाठी तर त्याची होणार पण तोपर्यंत आपण बेसावत करायचंय विजय उदाहरणार्थ इथून आणखी दहा फुटावे का झालं म्हणायचं आपण दहा फुटा जाऊन बघू ना इतक्या कशामुळे म्हणायचं आपण दहा मध्ये काय तुम्हाला एक चार पाच पावलं पुढं सरकारला हरकत काय तुम्हाला पुढं जाऊन बघायचं म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून ज्याची नोंद मिळाली पुन्हा एकदा सांगावे ज्याची नोंद मिळाली पण ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे तर मग ज्याच्या मिळाली ज्याची मिळाली त्याच्या सोयऱ्याला यापासून फायदा झाला का एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पुढं काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं तुम्हाला का <स्थाथा> काय वाटत सगळ्याच काय म्हणजे एकमाताने सांगा मला कारण हे आंदोलन काय आजही आपण तात्पुरतं स्थगित <स्थाथा> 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 करू शकतो पण त्यापेक्षा ज्या आंदोलनाने कायदाच बरं त्याची अंमलबजावणी बजावणी होतो ते आंदोलन सुरू झालं अडचण काय म्हणजे तुम्ही पाच महिने हे सुरू ठेवले मग शेवट पण बाहेर काय ना एक प्रमाणपत्र आपण सगळे पुढे म्हणतो त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि नोंद मिळालेल्या माणसानं शपथपत्र करून दिलं की हा माझा स्वराईची नोंद मिळालेली नाही या नोंदी माध्यमातून त्याला नोंद नसून एक प्रमाणपत्र मिळालं आपण समजायचं या कायद्याची आज अंमलबजावणी झाली ना आता याचा महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्यातल्या स्वयंपाक उपयोग होणार आहे <laughs> आधीच काम आहे कायदा झाला ही कायदा कडचं एक त्याला पोलीस काही करू शकत नाही झाला पण त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे तरच आपल्या लोकांचं कल्याण झालं असं आपण म्हणलं पाहिजे मला जर निष्ठून जायचं मी काय साधारण होईल ना पंधरा वीस साधी दोन चार महिन्यांनी सत्य सांगतो तुम्हाला मी झाला झाला कायदा आहे तो तो झाला पण मला वाटतं लगेच त्यातून फायदाच झाला पाहिजे लगेचच फायदाच झाला पाहिजे म्हणजे पुन्हा पुन्हा ताण नको पुन्हा पुन्हा एकाच विषयावर आंदोलन करणे एकाच विषयावर भांडत घसणे हे नको एकदा एका कामाचा एकदाच टोकळा पडायचा कायदा बदललाय सरकारनं अंमलबजावणी करार की हरकत नाही का आणि मग नुसतं काय दाखवण्यासाठी आंदोलन आहेत का आपले त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे त्यांच्या दोन तीन नाहीत महाराष्ट्रातल्या मराठ्यांना त्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे ही आपली करेक्ट लाईन आहे या लाईन बद्दल त्यांना टेन्शन आलं असत पण मी मराठ्यांना अर्ध्याच तेव्हा सोडू शकत नुसतं मराठ्याचा काम देतो आणि फायदा काहीच नाही मी मराठ्यांना अर्ध्यात नाही सोडू शकतो फायदा मारताना या कायद्याचा उचलता आला पाहिजे कायदा बनवला त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आपलं सकाळी त्यांनी नोंद मिळाली त्याच्या आधारावर नोंद न मिळालेल्या सोयऱ्याला एक प्रमाणपत्र द्यावं आंदोलनाचा निर्णय तिथून कुठे घेऊ मला वाटतं कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत म्हणजे एक पत्र मिळेपर्यंत या कायद्याच्या मार्फत काल जो सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना आधी तयार झालाय या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र राज्यात कोणाला मिळावं मग आंदोलनाचा विचार करू काय म्हणणं तुमचा ह्या मग आंदोलन सुरू ठेवू आपण कारण असं तर असं तर काय ताण आहे आपलं मंडप आपल्याच मंदिर आपल्याचे दोघे आपले आपल्या सल आपल्याचे आपल्याला फार उदा वाचताना असं थोडा होता कीर्तन वाढायला लागेल काय बाकी सुद्धा काही अडचण नाही ना या कायद्यापासून एकतरी प्रमाणपत्र मिळेपर्यंत हे आंदोलन कायम सुरू कायम सुरू ठेव कारण हे त्याच्यातलं खूप महत्वाचं पाऊल नुसतंच धाव धाव आणि पळापळ करून ठेवलं होतं आता मी म्हणलो होतो रायगडावर मुलाने घेऊन उद्या त्याला मिळालं दर्शनला जातो कारण विजयी कार्यक्रम पहिलं प्रमाणपत्र मिळालं गर। त्या कायद्याच्या आधारानं पहिलं प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर विजयी कार्यक्रम घेऊ समाजाचे समाजाचा वापर मी कुठं नाहीत मिळाला कायदा समाधान हि सभा आणि टोके भाषे जे कार्यक्रम घ्यायचा त्यातून फायदा झाला पाहिजे मोबाईल घेणं कायदा करून फायदा झाला कार्यक्रम महाराष्ट्र बघितले चौपन्न लाख नोंदी मिळाल्या खूप जणांना प्रमाणपत्र मिळाले फायदा झाला प्रत्येक याच्यातून फायदा झाला पाहिजे नुसतेच मोर्चे काढून स्वतःची ओळख निर्माण करण्यात मला आनंद नाही प्रत्येक याचा काढल्याशिवाय ताकद दाखवल्याशिवाय फायदा तर होणार नाही पण मग लोकांनी जर मोठमोठ्या कार्यक्रम काढले तर त्यातून फायदा झाला पाहिजे तरच समाज फुटत नाही समाजाच्या तीन वेळेस फायदे झाले कार्यक्रम गेला की एवढं मोठे पौर्ण संख्येने गेल्यामुळं कायदा बनला मग आता एक प्रमाणपत्र मिळालं आता विजय सभा घ्यायची आणि आम्हाला बाजूनेच पुढं राहायची मग काय करायची विजय सभागृह <laughs> कायदा बनवला त्याबद्दलचा बुलाल ठीक खरा बुलाल एक प्रमाणपत्र त्या कायद्याच्या माध्यमातून मिळाल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून एक माणूस कुठं जायचं विशेष केला ते आपण वेळेवर ठेव घरातून महाराष्ट्रात मग खरा आनंदाचा गुळा मग खरा आनंदाचा गुलाल नाही तुमच्या पुढे घोडणा तुम्ही पण त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळालं आत्ताचा गुलाल कायदा भरला म्हणून त्या कायद्याच्या अंमलबजावणी झालीच्या नोंदी नाही मराठ्यांच्या त्यांना प्रमाणपत्र मिळायला लागले मग खरी विजयसा उगाच लोक पळतात म्हणून उचेल फायदा घे आणि इकडं कशातच काही नुसतं लोक येतात म्हणून मग घेत राहायचा त्यात मी नाही बोलत मला जितकं जातीला द्यायचंय तितकं प्रामाणिकपणा खरं द्यायचं आता पोचा फसली आता जातीला फसून द्यायचं नाही ज्या ज्या वेळेस पोळा आली त्यावेळेस त्या पद्धतीचा फायदा झाला त्या पद्धतीचा का मोबाईल आली काय झाला आता पुन्हा आंदोलन सुरू आहे आपलं त्या कायद्याची अंमलबाजी म्हणून एक पत्र आपण मग विजे कार्यक्रम आपण त्यावेळेस घेऊ सध्या आता आरक्षण मिळाल्याच्या नंतर रायगडला जाईल असं म्हणलो त्यामुळं मी रायगडवर उद्याच्या एकोणतीस जानेवारी किंवा पंतीस जानेवारीला रायगडकर निघणार तीस जानेवारीला दर्शन घेणारे सकाळी छत्रपती <laughs> शिवरायांच्या समाधीच पवित्र समाधीच दर्शन त्याला निघणार कारण उद्या दिवस जायलाच लागणारे लांबछान आहे ना हा लां <laughs> उद्याच्याला लांब छान आहे हे तिसला सकाळी दर्शन घेणार पुन्हा वापस येणार तिथून मग तिसला घरी तो

कमी सापडल्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात तर आपण मराठवाड्याचं ग्रॅज्युएट अठराशे चौऱ्याऐंशी